nagpur जिल्हा परिषदेत अनेकदा सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वाद होत असतात. मात्र शुक्रवारी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी निशाण्यावर होत्या. जिल्हा परिषदेच्या एका कार्यक्रमात उपस्थित न राहण्यावरून हा वाद उद्भवला. सत्ता पक्षाच्या सदस्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी घमंडी असून भाजपसाठी काम करत असल्याचा त्यांनी आरोप केला. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रश्मी बर्वे यांनी परिषदेने शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाला सीईओ उपस्थित न राहिल्याचा मुद्दा उपस्थित केला. हा शेतकऱ्यांच्या मुलांचा अपमान असल्याचं सांगून सभेत माफी मागण्याची मागणी रश्मी बर्वे यांनी केली. यावरून बर्वे यांच्यासह सत्तापक्षाच्या सदस्यांनी सीईओंच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत अनेक गंभीर आरोप केले.
इतका मोठा जर भव्य असा कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या मार्फत जर होत असेल आणि तिथे जिल्हा परिषद ॲज अ सीओ म्हणून जर उपस्थित नसेल तर त्याचा आम्ही नक्कीच निषेध करतो. हो, मान्य आहे, आपण सीओ आहात आणि आपल्याला अनेक अशी भरपूर कामे आहेत, पण आपण कधी गेलात, हेतू परस्पर आपण गेलात की नाही गेला हे कुणीही बघितलं नाही. आणि आज सभागृहाच्या समोर जेव्हा त्यांना हा जाब विचारण्यात आला तर त्यांचं बोलणंसुद्धा हे अतिशय ॲरोगंटपणा आणि अतिशय रूट असं त्यांचं बोलणं होतं की साधं मला येणं शक्य झालं नाही. एखाद्या कार्यक्रमाला जर आपण जातो किंवा मोठमोठे मंत्रीसुद्धा जातात आणि थोडं काही कमी जास्त वेळ जरी झाला तर आपण प्रथमतः आपल्याला म्हणतो की मला कार्यक्रमात येण्यास उशीर झाला, मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करते. पण साधं दिलगिरीसुद्धा सभागृहासमोर मांडायची नाही तर ही कुठेतरी या सीओंची एक मगरूरपणा हे दिसत आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा असा सभागृहासमोर एक मला खंत होतोय अशा प्रकारचं त्यांनी कुठेही व्यक्त केलेलं नाही.
रश्मी बर्वे यांच्या आरोपांपूर्वीच विरोधकांनी सभात्याग केला होता. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा यांना एकट्यानंच या रोषाला सामोरं जावं लागलं. आरोपांवर स्पष्टीकरण देताना त्या म्हणाल्या की अचानक झालेल्या महत्त्वाच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बैठकीमुळं त्या उद्घाटनाला उपस्थित राहू शकल्या नाही. मात्र त्या कार्यक्रमाच्या नियोजनात पूर्णपणे सहभागी होत्या आणि त्यावर नजर देखील ठेवून असल्याचं त्या म्हणाल्या.
जोपर्यंत मी पोहोचले तोपर्यंत उद्घाटन समारंभ संपला होता, पण काही तिथे क्रीडा स्पर्धा सुरू होती. त्या त्या क्रीडा स्पर्धा त्याची पाहणी केली आणि तिथे व्हिजिट केला, मुलांचं प्रोत्साहन वाढला. याबाबत आपला ऐसा कुठले जे तुम्ही निषेध व्यक्त केला आहे ऐसा कुठलेही भाग नाही आहे, कारण माझ्या पूर्ण इंटरेस्ट मुलाचे गुणवत्ता, मुलाचे क्रीडा याबाबत आहे. प्रत्येक विभागमध्ये मुलाची क्रीडाबाबत आपण नरेगामध्ये कसे कसे शाळामध्ये क्रीडांगणचा विस्तार करू शकतो याबाबत आमचा पूर्ण आपण कटिबद्ध आहोत. मुलाची गुणवत्ता वाढण्यासाठी आपण काय उपक्रम नाही केले यावर्षी. मुलाचा विषय आहे ते कुठलेही मिस करण्याचा विषय नव्हता माझ्यासाठी. मला असं कुठली माझी इंटेन्शन नव्हती की ते कार्यक्रम मिस करायचा आहे. माझ्यावर इतर मंत्रालयाकडून ते VC आल्यामुळे त्यामुळे मी EOला सांगितलं VC लगेच संपल्यावर मी येते आणि मी तिथे पोहोचले.
सभागृहात उपस्थित झालेल्या मुद्द्यावर सौम्या शर्मा यांनी आपलं मत व्यक्त केलं, मात्र त्यांनी माफी मागितली नाही. तर सौम्या शर्मा यांच्या उत्तरानंतर सत्ताधारी पक्षालाही नमतं घ्यावं लागलं. मात्र त्यापूर्वी सीईओंच्या विरोधात निषेधाचा ठराव मंजूर करण्यात आला. त्यांनी सौम्या शर्मा घमंडी असून भाजपसाठी काम करत असल्याचा आरोप केला. तर या आरोपसत्रात जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा कुंदा राऊत आघाडीवर होत्या.